नमस्कार, मी रंजना. आज मी तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशी पितरांची पूजा कशी करायची ते सांगणार आहे. अक्षय्यतृतीया हा साडेतीन मुहूर्तापैकी एक विशेष दिवस, एक विशेष मुहूर्त मानला जातो. अक्षय्यतृतीया तीस एप्रिल रोजी आहे. अक्षय तृतीयाला अखाजा असेही म्हणतात. या दिवशी नवीन कामं केली जातात, नवीन घर खरेदी, गाडी खरेदी, नवीन गुंतवणूक अशा प्रकारचे अनेक शुभ कामं केली जातात. या दिवशी दानधर्म करण्याला खूप महत्त्व आहे. या दिवशी केलेले दानधर्म, पुण्य, गुंतवणूक अक्षय होते. अक्षय होते म्हणजे ते दुपटीने वाढते, त्याचा विनाश होत नाही, म्हणून या दिवसाला अक्षय्यतृतीया असे म्हणतात. तसेच अक्षय म्हणजे कधीही न संपणारे. या दिवशी केलेले कोणतेच काम कधीही वाया जात नाही. कोणतेच पुण्य, दानधर्म हे कधीच संपत नाही. या दिवशी कपडे, धान्य, घडा, पाण्याने भरलेला घडा, तुम्हाला जे शक्य होईल ते अवश्य दान करा. या दिवशी पितरांच्या स्मरणार्थ पितरांची पूजा केली जाते, त्यांचे आशीर्वाद घेतले जातात. पितरांच्या स्मरणार्थ करा केळीची पूजा केली जाते. जर तुमच्या कुटुंबातील पुरुष गेला असेल तर कराची पूजा केली जाते, स्त्री गेली असेल तर केळीची पूजा केली जाते. तर बघूया आपण ही पूजा प विधी कशी आहे. पाट घ्यायचा आहे, पाटावर पांढऱ्या रंगाचं वस्त्र अंथरायचं आहे, पत्रावळी घ्यायची आहे, त्याच्यावर गहू टाकायचे आणि मग केळी ठेवायची. केळीमध्ये पाणी भरून घ्यायचे आहे आणि केळीला रक्षासूत म्हणजे लाल धागा बांधायचा, तीन पाच वेळा गुंडाळून बांधायचा आहे. नंतर केळीला गंध लावावा. आपण पूजा करताना गंध जेव्हा कलश बनवतो तेव्हा खालून वर लावतो, पण ह्या पितराच्या पूजेला गंध वरून खाली लावायचा. हे बघा, मी दाखवते तुम्हाला. वरून खाली गंध असा न्यायचा आणि पूर्ण केळीला पाच वेळा लावायचा. केळी असल्यामुळे तुम्ही हळदीचाही गंध लावू शकता. हळद कुंकू मिश्रित गंध लावा. नंतर पाण्यामध्ये सुपारी टाका, एक नाणं टाका, फूल, गंध, अक्षदा अर्पण करा. पाण्यात काळे तीळही टाकायचे असतात. नंतर केळीवर आंब्याच्या पानाचे पानं असे ठेवा. आता आपण करा घेऊया. क कराला सुद्धा रक्षासूत म्हणजे लाल पिवळा धागा बांधायचा. तो तिथेही तुम्ही तीन किंवा पाच वेळा तो धागा गुंडाळून बांधू शकता.
तो करा केळीवर ठेवायचा. जिथे आपण आंब्याचे पानं ठेवले त्या आंब्याच्या पाण्यावर पानावर ठेवायचा. त्यामध्ये अक्षदा, हळद, कुंकू, तीळ, फुलं असे व्हावे आणि करावर आंबा ठेवावा. काही ठिकाणी खरबूजही ठेवतात. जशी तुमच्याकडे पद्धत असेल तसं करा. नंतर आपण हार घातला. करा आणि केळीला दोन्ही मिळून असा हार घातला. आता कराला गंध लावतो. ही पूजा करताना आपण बाजूला दिवा लावून ठेवावा. दिव्याशिवाय पूजेची सुरुवात होत नाही. आता फुलाला गंध, कुंकू, हळद, अक्षदा लावून पूर्ण फूल वाहिलं. नैवेद्य म्हणून आंबा ठेवला. तसंच तुमचा स्वयंपाक झाल्यावर तुमचा जो काही स्वयंपाक असेल ते तुम्ही नैवेद्य म्हणून ठेवा. अगरबत्ती लावून अगरबत्ती ओवाळली. पितरांचं स्मरण केलं आणि त्यांच्याकडून आपल्याकडून काही चूक झाली असेल तर माफी मागितली. तसेच आम्हाला भरभरून आशीर्वाद द्या, सुख समृद्धी द्या असेही मागितले. अशा प्रकारे पितरांची पूजा केल्यावर पितर संतुष्ट होतात. पूजा झाल्यावर एक नैवेद्य गाईला, एक नैवेद्य कुत्र्याला आणि आपण ज्यांना जेवायला बोलू तसेच एका स्त्री पुरुषालाही जेवायला घाला. ज्या वयाचे आपले पितर होते त्याच वयाच्या माणसांना जेवायला घाला आणि पितरांना तृप्त करा. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास अवश्य लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद. तुम्हा सर्वांना अक्षय तृतीयेच्या शुभेच्छा.